दरबारी पुस्ती बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर नजरे येत तिच्या अंगार दरबार झाला गपकार कुणी घेईना पुढा कार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला शिवाजी कोण त्यानं विडा उचलला

काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अज्ञात स्थळे निघून जाय म्हणाल मासाहेब आम्हाला अवघ्या मराठी स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने आपला पुत्र आणि मराठी मंत्राचा स्वाभिमान विजय घ्या लावूनच पडतिनी सत्यो काय म्हणतोय जी। खान महाराज खानाला तर खाती पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच होत महाराज आजच्या भेटीच काय करून निरोध दाळा तब्येत अस्वस्थ दुपारची वेळ ठरवायची त्याला वाटू दे की भिटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शहानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी भेटी छान उभार त्याच्या भेटी तुम्ही आमच्या बरोबरसाला जेवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महावा शिवबाच्या संगती महावा <laughs> राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो <laughs> आओ शिवाजी आओ

Shri Shri Shri, Shri Chhatrapati Shivaji Maharaj.